शेतकरी मित्रांनो, ज्या शेतामध्ये आपण आहोत त्या ठिकाणी पीक आलेलं तुम्हाला दिसतं. ज्यावेळेस लागवड केली होती त्यावेळेसच भाऊनी सांगितलं होतं याच्यामध्ये मी गेले 6-7 वर्ष झाले मी बैल पाळी टाकत नाही, नांगट आणत नाही, वखरणी आणत नाही, पाळी आणत नाही, मोगडा आणत नाही आणि तरीही पीक माझं चांगलं येतं. तर मग त्यावेळेस सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं मी सुरुवाती बी टोकण्यापासून ते काढणीपर्यंतचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकतो. त्याच प्रकारे हा व्हिडिओ मी करण्यासाठी जवळपास एक 150 किलोमीटर या ठिकाणी आलेलो आहोत, 150-175 किलोमीटर या ठिकाणी आलेलो आहोत. तर खरंच पीक हे मशागत शिवाय येतं का? कारण की आपल्याला अगोदर पूर्वी आपले लोकांनी सांगितलेलं आहे ना, आपणही ऐकतो की सगळं काही बैल मेहनत पाहिजे, ट्रॅक्टर मेहनत पाहिजे, त्याच्यानंतर पीक चांगलं येतं. पण या पूर्ण पद्धतीला, या विचाराला छेद देणारं काम हे भाऊंचं राहिलेलं आहे आणि ते मागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं सुद्धा असेल. तर नक्कीच या व्हिडिओमध्ये तुम्हाला फार चांगली माहिती या ठिकाणी भाऊकडून आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये त्यांना लागलेला खर्च किती आहे, येणारं उत्पन्न अंदाजन किती आहे आणि विशेष म्हणजे 3 वर्ष झाली, त्या 3 पिकं झाली त्यांचं या तिसऱ्या वेळचं पीक मक्काच याच्यामध्ये आहे. फेरपालट त्यांनी केलेली नाही आणि मक्का पीक हे इथेनॉलसाठी वापरलं झालं, त्याच्यामुळे मक्काला 2000च्या खाली भाव मिळत नाही आणि 2000चा भाव हा मक्कामध्ये चांगला परवडतो, कारण की त्यांचं मागच्या वर्षीचं हायेस्ट उत्पन्न किती
52.5.
52.5 क्विंटल असं आलेलं आहे. त्याच्यामध्ये एका जणाची कमेंट मला नक्कीच सांगावीशी वाटते की त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की भाऊ आम्ही अक्षरशः डबा घेऊन झाडाखाली बसलो जरी आणि तिथे तेवढं खत टाकलं तरी त्याला तितकं उत्पन्न आमच्या इथे येत नाही, मग त्यांच्याकडे कसं काय आलं? तर हा प्रश्न सुद्धा त्यांना विचारू आपण की बाबा तुम्ही नेमकं करतं काय, कारण की त्यांनी फक्त 2 गोण्या खताच्या टाकलेल्या आहेत. एकंदरीत प्रस्तावना आणि पार्श्वभूमी सांगायचं कारण एवढं की त्या ज्या व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओला हजारो कमेंट आल्या आणि ते जे आपला विषय होता हा विषय बऱ्याच जणाला वैद्य साहेब, शिंगार साहेब हे पटला नाही, बऱ्याचशा जणाला पटला सुद्धा. तर नक्की त्या विषयाला अनुसरून हा व्हिडिओ आपण करू आणि या व्हिडिओमध्ये उत्पन्न किती त्यांना आलेलं आहे ते व्हिडिओ आपण काढून दाखवू. आजूबाजूच्या मक्कापेक्षा त्यांची मक्का फार सरस आहे, हात वर केला तरी हात पोहोचत नाही, म्हणजे 6, 7, 8, 8 ते 9 फूट हे उंच त्यांची मक्का सध्या आहे. त्यांची आपण ओळख करून देऊ. भाऊ राम राम, नमस्कार.
नमस्कार, मी रावसाहेब दगडू मोरे, राहणार बाबळगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि मी गेले 6 वर्षापासून SRT या पद्धतीने शेती करत आहे.
बर,
आता आपण सांगितलं मक्काचं तिसरं पीक, बरोबर आहे.
हो,
तिसरं म्हणजे फेरपालट पिकाची व्हायलाच पाहिजे, पण काही वेळेस काय होतं की आपण जर फेरपालटच्या नांदी लागलो तर दुसरं पीक आपल्याला घेता येत नाही. म्हणून काय झालं की मी कापूस न घेता मक्का घेतली, कारण कापसाला आता खर्च परवडत नाही, त्याच्यामुळं मी मक्का घेतली. पहिले मक्काच होती, तिचंही चांगलं उत्पादन आलं आणि ही मक्का बघू शकता. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे काही कमेंट राहता, आता काही लोकांना नाही समजत, ते मक्का घेत नाही.
नाही ते आपल्याला बदलायचं आहे, विषय हाच आहे.
हां, तर ते मका किंवा ते पीक घेत नसल्यामुळे त्यांना त्याचा अनुभव नाही राहत. तरी पण आता तुम्ही बघू शकता मागचंही पीक असंच होतं आणि हेही पीक चांगलं आहे. याला खर्च फक्त मी 2 बॅगी 10-26च्या टाकलेल्या आहे. त्यानंतर कोराझन नावाचं आळाईसाठी एक तणनाशक या ठिकाणी फवारलं. ते फवारल्याच्या नंतर टिंजर, हे टिंजर मका 35 दिवसाची झाल्याच्या नंतर एकच वेळेस टिंजर फवारलं आणि आपण बघू शकता की ह्या शेतामध्ये कुठलंही तण शिल्लक नाही. बरं, पहिल्या पिकाचे हे खोडं तुम्हाला असेच दिसतात, याच्यामध्ये मी कुठलीही मेहनत करत नाही आणि विना मेहनतीचं म्हणजे माझा तो एक 8-10 हजार रुपयाचा खर्च तो वाचतो. शेणखत तर विशेष नाही, आपल्याकडे बैल बारदान काही नसल्यामुळं शेणखत नाहीच आहे. पण जे पहिल्या पिकाचं मूळ असतं तर तेच मूळ आपल्याला खत म्हणून या ठिकाणी मिळालं.
बरोबर. तुमचं जे शून्य मशागत तंत्र किंवा मग कमी मशागत तंत्र तुम्ही याच्यामध्ये आता हा माझा असा प्रश्न राहील की मजुरीचा खर्च ह्या तुमच्या किती एकर आता क्षेत्र आहे?
बरोबर. हे आता आपण जे उभं आहे हे 2 एकराचं आहे.
बरं, 2 एकरचं क्षेत्राला तुम्हाला मजुरीचा खर्च किती आला?
मजुरी आलीच नाही मला, फक्त एक 500 रुपयामध्ये मी तणनाशक फवारून घेतलं. पहिल्यांदा 500 रुपयात, नंतर 500 रुपयात, म्हणजे 1000 रुपये ते फवारणीचे झाले माझे मजुरी. आणि टोकननी करायच्या वेळेस आम्ही काय 2 तासामध्ये दोघा जणांनी टोकननी करून घेतली, त्याचा व्हिडिओ तुम्ही टाकला, त्याच्यामुळे तो काही खर्च नाही.
त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. बरोबर बरोबर.
म्हणजे एकंदरीत ह्या पूर्ण 2 एकरला 8,500 रुपये खर्च आलेला आहे मला.
2 एकरला 8,500.
8,500 रुपये खर्च आहे.
कशा बियाणं धरून पण आहे का?
बियाणं, खत आणि त्याचे लागलेली मेहनत, लागलेली औषधी,
बर बर, म्हणजे 4-4,500 रुपये खर्च एकरी आला हो तुम्हाला.
हा तेवढा खर्च आला. आणि तुम्ही मक्काची कणसही बघू शकता.
नाही, मकाचं खूप जबरदस्त आहे. आणि अपेक्षित किती आहे बरं तुम्हाला, किती किती उत्पन्न येईल तुम्हाला यावर्षी?
हा, आणि कुठेही बघा तुम्ही. काय सर, इथं आता हे जे जूनमधलं असल्यामुळे याचं 40 पर्यंत यायला पाहिजे, 40-42 पर्यंत.
40 क्विंटल येईल.
हा 40 तर हमीचं झालं, कारण त्याची साईज आहे ना.
बर,
आता ते साधारण 1 एकरमध्ये 29,000 रोपं अशा पद्धतीनं आपले बसलेले. आपण हे 10 इंचाचं अंतर ठेवलं आणि दोन्हीच्या मध्ये 1 फूट ठेवलं आणि इथून हे 4.5 फुटाचं आहे, त्याच्यामुळे 29,000 रोपं येतील आणि 180-150 ग्रॅम जरी याचे दाणे निघले तरी आपलं उत्पन्न 40-42 पर्यंत जातं.
बरोबर बरोबर, नक्कीच. तर आता जे व्हिडिओ सिरियल बघत असतील त्यांना लक्षात आलं असेल. आता जे नवीन बघतायत हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आपण थोडी पार्श्वभूमी मागची घेऊ. तर तुमचं आता हे तिसरं पीक मक्कावर मक्काच चालू आहे, बरोबर?
हो हो.
तर तुम्ही सुरुवातीपासून ज्यावेळेस लोकांच्या पाळी पेरणी नांगट सगळं होत होतं त्यावेळेस तुम्ही आरामात होते, मी त्याचा व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे.
आरामात. <laughs> हो.
आणि भाऊंनी पाऊस पडल्यानंतर गवत उगल्यानंतर त्याच्यामध्ये बी टोकन केली, त्याच्यानंतर राऊंड अप मारलं.
हा, 150 ml ने राऊंड अप मारलं.
किती ml ने मारलं?
त्याच्यामध्ये हा मीठ घेतलं होतं, जाडं मीठ 50 ग्रॅम, पण ज्यावेळेस याची टोकननी केली तर याच्यामध्ये तण एवढालं होतं.
राऊंड अप मारलं, ते गवत जळून गेलं. बरोबर.
तो जर व्हिडिओ बघितला आणि शेजारी पाजाऱ्यांनी बघितला असतं कोणी येणाऱ्यांनी, तर त्यांनी नाव ठेवलं असतं की बाबा हे कसं.
ते नाव ठेवतात, ते
तो व्हिडिओ तुम्हाला तुम्ही टाकलेलाच आहे त्या तणाचा, की त्या तणामध्ये आपण पेरलं आणि असं पीक आलं.
टाकलेलं टाकलेलं टाकलेलं. बरोबर.
आज तुम्हाला काहीच तण दिसत नाही कुठं. हे तीन जर अजिबात नाही घाबरायचं.
पहिली गोष्ट म्हणजे तणाला घाबरायचंच नाही बा, आहे की नाही?
हो.
तणाला न घाबरणारे शेतकरी आपण पहिल्यांदा बघताय. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी ज्यावेळेस टोकन केलं त्याचा व्हिडिओ आहे, गवत उगलेलं होतं, जवळजवळ 1-1.5-1.5 फुटाचं गवत होतं, त्याच्यावरती टोकन केल्यानंतर बुडख्यामध्ये टोकन यंत्रणा, हा सुरुवातीपासून सांगू, बेड जे आहेत त्यांचे किती वर्षाचे?
बेड 6 वर्षाचे,
6 वर्ष. 6 वर्षाच्या अगोदरचे बेड आहेत, ते दरवर्षी त्याची डागडुजी थोडी करतात, त्याच्या
तरी 2 वर्षापासून नाही केले आता, नाही केली नाही, कारण ते करायची होती पण ते पाणी लवकर आल्यामुळं यावेळेस काही ते करता आली नाही.
2 वर्षांनी ते पण नाही केली. बर, बरोबर.
आता गव्हाच्या वेळेस बघू जर करायचे, आता गहू राहील ना तर गव्हाच्या वेळेस बघू.
याच्यानंतर गहू राहील. बर बर, नक्की. तर टोकन यंत्र
आणि गहू पण अशाच पद्धतीने घेणार आहे आपण, हा टोकन यंत्राने 2 लाईनी.
दोष लाईन नक्की नक्की गव्हाचा सुद्धा व्हिडिओ टाकू.
आणि गव्हाचा पण व्हिडिओ काढायला या तुम्ही.
SRT पद्धतीनं गहू, SRT पद्धतीनं त्यांनी ही जी मका केली त्यावेळेस गवत भरपूर होतं, टोकननी बेडवरती नळ्या ओढून, रेगुट्या सुद्धा पाडलेल्या नाही, नळ्या ओढून जे पहिलं तास होतं, जे 2 पेरलेले जे काही पहिले धसकट होते ते धसकट तसेच ठेवून त्याच्या बाजूला त्यांनी ती टोकन यंत्र केलं, उगून आली. उगून आल्यानंतर त्यांनी टिंजर 1 महिन्यानंतर मारलं, बरोबर?
हो बरोबर.
टिंजर मारल्यानंतर त्याच्यामध्ये तणनाशक मारलेलं नाही आणि 2 फवारण्या तण याचे घेतल्या, कीटकनाशकाचे घेतलेले, पहिली इमामेक्टिनची आणि नंतर कोराजनची, आणि त्याच्यावरती त्यांना जवळपास 40, 35, 40 आवरेजची अपेक्षा आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं त्यांची मक्का ही पीक आलेलं आहे.
कीटकनाशकच्या कोराजन
जर जे शेतकरी ट्रॅक्टरने नांगरतात, नंतर मोगडणी करतात, नंतर रोटावेटर आणतात, नंतर मग पेरणी करतात, या अशा गोष्टी, नंतर मग त्याच्यामध्ये हे केले जातं, काय पीक घेतले जातं, नंतर खुरपणी परत नंतर केले जाते.
पीक घेतलं जातं,
त्या शेतकऱ्यांना तुमचा सल्ला काय राहील?
खुरपणी करत्या, पाळ्या करते. माझा त्या शेतकऱ्यांना हा सल्ला राहील की बा आता हे एवढं पीक तुमच्या नजरेसमोर दिसतं, मी याच्यात कुठलीही मेहनत केली नाही तरी असं पीक येतं, मग तुम्ही कशाला खर्च करता? <coughs> पहिले बरोबर आहे, पहिले खर्च करत होते शेतकरी लोक, आपले पूर्वज पाळ्या मारत होते, पण त्यावेळेस पर्याय नव्हता, तणनाशक नव्हते म्हणून ते करत होते. आता आपल्याजवळ पर्याय आला, तणनाशक आले, आपल्याला काय गरज आहे? जसे समजा कुठं आपल्याला निरोप वगैरे द्यायला जायचं तर पहिले पायी जायचं, नंतर बैलगाड्या, नंतर मोटरसायकली आल्या. आता एका फोनवर पूर्ण निरोप आपण देतो 5 मिनिटात. तशा पद्धतीनं ते बदललं, तसं तुम्ही पण बदला ना. तुम्ही का पारंपरिकच लावून धरलं?
बर,
तुम्ही नवीन पद्धतीनं घ्यायला पाहिजे. तुमच्याजवळ पर्याय आले, तणनाशक आले. आता उलट तुम्ही तणनाशक मारलं ना तर ते गवत कुजतं, त्याचं खत तयार होतं आणि मुळ्या तुटत नाही पिकाच्या. ज्या पांढऱ्या मुळ्या असत्या पिकाचे अन्नद्रव्य जमा करणाऱ्या, त्या मुळ्या तुम्ही पाळ्या मारून तोडत्या आणि परत म्हणते की लय भारी जारवा तुटला. अरे जारवा नाही तुटला तो, तुम्ही त्या पिकाचे नसा हातच तोडले खाण्याचे, त्याच्यामुळे ते पीक कमजोर राहणारच आहे.
हातच तोडले, खाण्याचे हात. बरोबर,
आपण तसं काहीच केलं नाही, त्याच्यामुळे आपलं पीक एकदम टकाट आलेलं आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना हीच विनंती राहील की आपण सर्वजण मिळून कमीत कमी 20% क्षेत्रावर SRT हे तंत्रज्ञान राबवा, नक्कीच राबवा.
नक्कीच नक्कीच
आणि नंतर तुम्हाला जसा अनुभव येईल तसं पुढं प्रत्येक याच्यावर तुम्ही राबवा.
नक्की. बरं, दुसरी गोष्ट, पहिलं सेंद्रिय शेती करणाऱ्यांचं एक महत्त्व असतं की बाबा तुम्ही जे शेती करताय त्याच्यामध्ये तुम्ही तणनाशक जे मारता त्याच्यामुळे जीवाणू मारता, त्याच्यामुळे गांडूळ मारता, त्याच्यामुळं जमिनीचा पोत खराब होतो, हे त्यांचं पहिलं म्हणणं असतं. तर तुमच्या मागचा व्हिडिओ जो टाकला आपण, तर एका एका फुटामध्ये जवळपास किती किती गांडूळ होते, आणि आजही त्यांच्या शेतीमध्ये गांडुळांची विष्ठा पूर्ण भरलेली आहे.
हजारो हजारो गांडूळ आजही गांडूळ आहेच, पूर्ण आहे.
त्याच्यामुळं जिथं गांडूळ आहे, जिथं गांडूळ म्हणजे डॉक्टर आहे का, शेतीचा डॉक्टर जिथं आहे तिथं बॅक्टेरिया आहेत, जीवजंतू आहेत आणि गांडूळ आहेत, म्हणजे सगळं काही आहे. एक गांडूळ 10 ग्रॅम माती आपल्या शरीरातून टाकतो दररोजची, आणि ते खत म्हणून मायक्रोन्यूट्रन म्हणून बाहेर टाकत असतो आणि ते तुमच्या पिकाला चांगलं खत म्हणून ते मिळत असतं. म्हणजे याचा अर्थ काय की तुमचं तणनाशक मारून सुद्धा पीक एवढं तजेलदार बहरदार येतं, आणि ही फार मोठी गोष्ट आपण या ठिकाणी बघू शकताय.
आणि आपण याला विना मशागत नाही म्हणू शकत, निरंतर मशागत, याची मशागत गांडूळ करत राहता निरंतर, कंटिन्यू कंटिन्यू 24 तास त्यांची मशागत चालू राहते.
बरोबर बरोबर
याला विना मशागत म्हणता येत नाही, फक्त आपण करत नाही, आपण दुसऱ्याला कामाला लावले मेहनत करायला, गांडूळ हे आपली मेहनत करून घेता.
बरोबर,
तर अशा पद्धतीने आपण हे करायला काही हरकत नाही.
नक्कीच.
नमस्कार.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. अजून काही प्रश्न असतील, आता ही जी स्टेज आहे ही स्टेज आपण व्हिडिओ टाकतोय, जवळजवळ तिसरा चौथा व्हिडिओ या प्लॉटचा टाकतोय. खूप जबरदस्त भाऊंनी हा प्लॉट आणलेला आहे आणि तो तुम्ही चांगला येऊन बघितला तरी हरकत नाही. त्यांचा मोबाईल नंबर, पत्ता आणि नाव त्यांनी सांगावं अशी त्यांना विनंती करतो.
मी रावसाहेब दगडू मोरे, राहणार बाबुळगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि माझा मोबाईल नंबर आहे 7499482922. तुम्ही कधीही कॉल करा आणि आपल्या प्लॉटला व्हिजिट करा, नक्कीच तुमचे स्वागत आहे. धन्यवाद.
बरं, आपण व्हिडिओ टाकल्यानंतर किती लोकांनी, शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन माहिती घेतली?
जवळपास 5-1 हजार शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष येऊन माहिती घेतली आणि फोनवर 35,000 तरी शेतकऱ्यांनी माहिती घेतली. असं 40,000.
35 आणि 5 40,000. तर 40,000 शेतकऱ्यांनी त्यांच्याकडून माहिती घेतली, हे फार विशेष गोष्ट तुम्हाला सांगायची पडते. दुसरी गोष्ट, त्यांच्याकडं जे पिकं आहेत, आता सरकीचा सुद्धा व्हिडिओ मी टाकतो, सरकी सुद्धा त्यांनी SRT पद्धतीनं गवत कुजून, काडी कचरा कुजून आणि या दोन्ही रानामध्ये त्यांनी नांगर हाणून किती दिवस झाले,
6 वर्षापूर्वीच केलं काय जे केलं ते, त्याच्यानंतर 6 वर्ष अगोदर, आता नाही काही.
जे काय काशी जायची 6 वर्षा अगोदर, आता नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी कर्जबाजारी शेतीवर शेतकरी होतात, पण त्यांनी अद्रकीवरती अद्रक विकून त्यांनी आपलं कर्ज जे आहे ते कर्ज फेडलं आणि आज ते सुखा समाधानाने जगत आहेत.
तर फार मोठी गोष्ट त्यांच्यासाठी आहे, त्यांच्या समोरच्या या शेतीसाठी, त्यांच्या गावासाठी, त्यांच्या सर्व पिकासाठी आपण शुभेच्छा देऊ. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर त्यांच्या या शेतामध्ये तुम्ही या, बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. तर शेतकरी आपल्याबरोबर काही आलेले आहेत, तर त्यांना सुद्धा एक मिनिटं 2 मिनिटं आपण त्यांना विचारू कसं पीक तुम्हाला वाटलं. तर भाऊंनी जे सांगितलं त्याच्यामध्ये तुम्हाला काय फसवं वाटलं का?
नाही, काहीच फसवं नाही असं.
तर काय पीक पाहून तुम्हाला काय वाटलं?
एकदम एकदम सुंदर असं पीक मोरे साहेबांनी तर हे केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, प्रत्येक शेतकऱ्याला ही जी समस्या आहे, मजूर समस्या असेल, तुमचं योग्य तंत्रज्ञान तुमचं त्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही.
हो, बरोबर,
आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की सगळ्या प्रकारचे ढोंग केल्या जातात टीव्हीवर, परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठल्याच प्रकारचं योग्य असं मार्गदर्शन शेतकऱ्याला मिळत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, शासन यंत्रणा पण त्या पद्धतीनं काम करताना कुठं दिसत नाही आहे.
त्याच्यामुळे आपण प्रयत्न करतोय थोडं थोडं.
फक्त हां, ऊहापोह जो चालू आहे तो भरपूर प्रमाणात आहे,
किती? धन्यवाद.
बरोबर
अरे व्हिडिओ या ना 2 मिनिटं.
परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या ग्राउंड लेवलला जे काम व्हायचं ना, ते ग्राउंड लेवलला होताना दिसत नाही.
बरोबर,
आणि ते काम आता SRTच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही तुमचं चॅनल असेल आणि SRTचे ग्रुप असतील, ह्या ग्रुपच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये जनजागृतीचं काम आज जवळपास SRTच्या आमच्याकडे जवळपास 10 ग्रुप आहेत आणि त्याच्यामध्ये जवळपास 1-1 हजार मेंबर जरी म्हटलं तरी 10,000 लोकांचा ग्रुप व्यवस्थित आज काम करतोय आणि योग्य मार्गदर्शन जे आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत.
नक्कीच नक्की. हो, 10,000 लोक नक्की. SRTचा यांचा जो ग्रुप आहे, यांचा जो नंबर आहे तो तुम्हाला मी स्क्रीनवर टाकतोय. या स्क्रीनवरती तुम्ही मिस कॉल दिला की ते तुम्हाला मेसेज करतील, ते तुम्हाला जोडल्या व्हॉट्सअपला जातील, त्यानुसार व्हॉट्सअपला तुम्ही हाय करा. तुमच्या लागणाऱ्या पिकाचा टोटल तणनाशक असेल, ते काय करायचं काय नाही, कशा प्रकारे SRT शेती त्या पिकाची केली जाते, त्या नंबरवर तुम्ही त्या व्हॉट्सअपवर तुम्ही ती जाणून घेऊ शकता.
प्रोटोकॉल.
एक सविस्तर व्हिडिओ घेण्यामागचा माझा उद्देश हा होता की सर्व माहिती तुमच्यापर्यंत जावी. या प्लॉटला भेट द्यायचा मला बऱ्यापैकी दिवस जातो, वेळ जातो, पैसा जातो, पण प्रत्येक शेतकऱ्याला महाराष्ट्रातून या ठिकाणी येणं शक्य नाही, त्यांनी बघणं शक्य नाही. तर मग आपण या ठिकाणी येऊन त्यांना सविस्तर माहिती, त्यांच्या मनातले प्रश्न आपण त्यांना विचारू आणि ते पूर्ण प्रश्न तुमचे निकाल निघतील, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आपण आता फेसबुकला सुद्धा लाईव्ह केलं आणि ते प्रश्न विचारले शेतकऱ्यांना, किंवा तुमच्या मनात काही प्रश्न असतील जे मला विचारायचे राहून गेले ते तुम्ही टाका, आपण ह्या 1 तासा 1.5 तासामध्ये त्यांना परत विचारू आणि ते आपण त्या व्हिडिओमध्ये घेऊ. तर असा सविस्तर आपण व्हिडिओ गेला. मोरे साहेबांचे आपण फार फार धन्यवाद मानतो की आजचा चांगला प्लॉट शेतकऱ्यांना त्यांनी दाखवला. तर आपल्याला सुद्धा हा व्हिडिओ कसा वाटला, SRT विषयी तुमचं काय मत आहे, आणि ज्या शेतकऱ्यांनी विना नांगरणीची शेती किंवा SRT शेती जशा पद्धतीने ते करतात आहे आणि तणनाशकाच्या आधारे आणि मजुराशिवाय, बैलाशिवाय, ट्रॅक्टरशिवाय त्यांचीही शेती आहे, ती तुम्हाला कशी वाटली? सुरुवातीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असतील त्याच्या कमेंट वाचा आणि आता सुद्धा तुम्ही कमेंट करा की तुम्हाला पीक कसं वाटलं, विश्वास बसतो का आणि नाही बसत का बसतो, हे सुद्धा नक्कीच सांगा. तर त्यांना आपण शुभेच्छा देऊ, थांबू. फार चांगली माहिती त्यांनी आपल्या परत दिली, त्याबद्दल धन्यवाद मानू. धन्यवाद भाऊ. राम राम. राम राम.
धन्यवाद, धन्यवाद.
राम राम.